पासष्ट वर्षीय वृद्ध महिला दुपारी डोंगरालगतच्या शेतात उसाला पाणी देण्यासाठी गेल्या होत्या. दुपारी तीनच्या दरम्यान त्यांचा मुलगा बाळासो रामाने आईला बघण्यासाठी उसाकडे गेला असता पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की नरतवडे येथील अक्काताई केशव रामाने या डोंगरालगतच्या टेंभूर नावाच्या शेतात उसाला पाणी देण्यासाठी गेल्या होत्या. दुपारी तीनच्या दरम्यान त्यांचा मुलगा बाळासो रामाने आईला बघण्यासाठी गेला असता त्यांना उसाच्या सरीत आई छिन्न विछिन्न व दगडाने ठेचलेल्या अवस्थेत दिसून आली. ही घटना त्यांनी गावचे पोलीस पाटील व राधानगरी पोलीस ठाण्यात कळवली. घटनास्थळी पोलीस फौजफाटा पोहोचताच त्यांनी विविध कारणांच्या अनुषंगाने तपास सुरू केला. नरतवडे येथील ज्योतिर्लिंग चैत्र असल्याने गावचा पाळक पाळला जात असल्याने शेतशिवारात सुनसान होता. याची संशयित आरोपीला माहिती असणार, याचाच त्याने फायदा घेतला असणार असा प्राथमिक अंदाज आहे. या खुनाच्या घटनेची माहिती परिसरात वाऱ्यासारखी पसरल्याने नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. त्यांच्या मागे मुलगा, सून, नातू असा परिवार आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.